CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कत्तलखान्यात गुरांची तस्करी केली जात असल्याची माहिती मिळताच मौदा पोलिसांनी 37 जनावरांना जीवनदान, ट्रकसह टाटा पिकअप दोन वाहनांसह 18.70 लाख रुपयांचा माल जप्त. मौदा पोलिसांनी विविध ठिकाणांहून आर्थिक फायद्यासाठी कत्तलखान्यात गायींची कत्तल करण्यासाठी जाणारी दोन वाहने अडवून 37 गायी सोडल्या. आरोपींना अटक केली. एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. या कारवाईत मौदा पोलिसांनी जनावरे व वाहनांसह सुमारे 18,70,000 रुपयांचा माल जप्त केला. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी मौदा पोलीस ठाण्याचे हवालदार राजू गौतम, अधिकारी अतुल निंबार्ते, शुभम ईश्वरकर हे पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. यावेळी त्यांना काही लोक MH 40 BL 5498 क्रमांकाच्या ट्रकमधून भंडारा येथून नागपूरच्या दिशेने जनावरे तस्करी करत असल्याची गुप्त माहिती मिळाली. या बातमीच्या आधारे हवालदार निंबार्ते यांनी मौदा पोलीस निरीक्षक प्रमोद घोंगे यांना ही माहिती दिली असता तात्काळ मौदाचे पोलीस उपनिरीक्षक भास्कर मेटकर व हवालदार जीवन दिवांगण यांनी मिळून सदर ट्रक वडोदा येथील झुल्लर फाट्यावर नाकाबंदी करून त्यांची झडती घेतली. ट्रकमध्ये एकूण 25 लहान मोठ्या गायी क्रूरपणे बांधलेल्या दिसल्या. पोलिसांनी ट्रक आणि गुरांसह 12,50,000 रुपयांचा माल जप्त केला आणि खरबी जिल्ह्यातील ॲनिमल केअर फाउंडेशन गौशाळा येथे पाठवला. ट्रक चालक मुसा अमान नसीम अख्तर, वय 23 वर्ष, कामठी याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरी कारवाई पोलीस कर्मचाऱ्यांनी हल्दीराम कंपनीच्या गेट क्रमांक 4 समोर बॅरिगेट्स लावून भंडाऱ्याहून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या MH 36 AA 3241 क्रमांकाच्या पिकअप वाहनाला थांबण्याचा संकेत दिला. त्यानंतर चालकाने अंधाराचा फायदा घेत आपले वाहन थांबवून रस्त्याच्या कडेला झुडपांतून पळून जाण्यात यश आले. पोलिसांनी वाहनांची झडती घेतली असता लहान मोठ्या एकूण 12 गायी दोरीने बांधलेल्या दिसल्या. पोलिसांनी वाहने आणि गुरांसह 6,20,000चा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी फरार आरोपी चालक रोहित रमेश गभणे, लाखनी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. परंतु क्लीनर श्रीकांत तुळशीराम नागरीकर, 25, लाखनी याला पोलिसांनी पकडले. ही कारवाई सहाय्यक पोलीस अधिकारी भास्कर मेटकर, हवालदार राजेंद्र गौतम, जीवन दिवांगण, अतुल निंबार्ते, शुभम ईश्वरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार घोंगे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. CT India News करिता प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.